नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एकतर्फी प्रेमातून युवतीची केली हत्या, सनकी मजनूने पहाटेच्या वेळी घरात घुसून केला हल्ला. karnatak आत पुन्हा एकदा प्रेम प्रकरणातून एका युवतीची हत्या झाली असून ही घटना हुबळी येथे घडली आहे. एकतर्फी प्रेमातून सनकी युवकानं पहाटेच्या वेळी घरात घुसून 21 वर्षीय अंजलीवर चाकूचा वार करीत तिची हत्या केली आहे. या आरोपीचं नाव आहे विश्वा उर्फ गिरीश सावंत. हा तरुण आपल्या प्रेमिकाची हत्या करून पळून जाण्यात यशस्वी ठरला आहे. त्याला पकडण्यासाठी पोलिसांचे पथक बनवण्यात आले आहे. गेल्या 7 महिन्यापासून अंजलीला हा तरुण त्रास देत होता, असा मृत युवतीच्या वडिलांनी सांगितलं आहे. पाहत रहा अपडेटसाठी Mind Light news. धन्यवाद.